नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक दोनशे त्रेचाळीस. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी विजय बिंदोड यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. भाषणातून खूप होतो घोषणांचा पावसाळा, भाषणातून खूप होतो घोषणांचा पावसाळा, अन ठिबकतो संसदेतून योजनांचा पावसाळा. कास्तकारी प्राक्तनाला यातनांचे दान आहे, नित्यनेमाने बरसतो वेदनांचा पावसाळा. शिंपडूनी रक्त आपुले गाव त्यांनी स्वच्छ केले, अंगणी त्यांच्याच पडतो लांछनांचा पावसाळा. पुस्तकातून वाचले तू मुक्ततेचे पाठ पोरी, उंबऱ्यापुढतीच पडतो बंधनांचा पावसाळा. माणसांचेही जिव्हाळे बेगडाने सजविलेले, खूप वेळा भोगला मी वंचनांचा पावसाळा. भाषणातून खूप होतो घोषणांचा पावसाळा, अन ठिबकतो संसदेतून योजनांचा पावसाळा. विजय सरांची ही गझल मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. आज इथेच थांबते. धन्यवाद.